चला नमस्कार, लाडक्या बहिणी तुमच्यासाठी दोन महत्त्वाच्या बातम्या, एक गुड न्यूज आहे, एक बॅड न्यूज आहे. दोन्ही महत्त्वाच्या बातम्या लाडक्या बहिणीसाठी आहे. लाडक्या बहिणीनं तुमचा अकरावा हप्ता, या अकराव्या हप्त्यासंदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. आता काय आली अकरावा हप्ता, हा अकरावा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे आणि दुसरी गोष्ट कोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार नाही. म्हणजे या ठिकाणी अशा दोन महिला आहेत ज्यांना अकरावा हप्ता मिळणार आहे आणि ज्या महिलांना अकरावा हप्ता मिळणार नाही. मग कोणकोणत्या महिला आहेत ज्यांना अकरावा हप्ता मिळणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तुम्ही जर पाहिलं असेल हा अकरावा हप्ता, साम टीव्हीची न्यूज आहे बघा, लाडकी बहीण योजना या महिलांना मिळणार नाही मे महिन्याचा हप्ता. आता कोणकोणत्या महिला ज्या महिलांना हा मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. ठीक आहे, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर नक्की सबस्क्राईब करा, महत्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा साम टीव्हीची महत्वाची अपडेट आहे, या लाडक्या बहिणींना मिळणार नाही कोणता मे महिन्याचा अकरावा तुमचा हप्ता. काय कारण आहे त्याचं, कशामुळे मिळणार नाही, तर पुन्हा पडताळणी सुरुवात झाली आणि लक्षात असू द्या, पडताळणी ही फक्त त्या ठिकाणी एक कोटी महिलांची होणार आहे. दीड कोटी ज्या महिला आहेत ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्या महिलांची पडताळणी अजिबात होणार नाही, त्यामुळे काळजी करायची तुमची आवश्यकता नाही. आता कोणकोणत्या महिलांना पैसे येणार आहेत त्याची सुद्धा सविस्तर माहिती बघा. लाडकी बहीण योजना, this woman will not get fifty fifty five hundred one hundred one thousand आणि फाय हंड्रेड, म्हणजे अर्थात तुमचे त्या ठिकाणी पंधराशे रुपये कोणकोणत्या महिलांच्या खात्यात येणार नाही. ठीक आहे, चला वन थाउजंड आणि फाय हंड्रेड अर्थात पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी सुरू करण्यात आली आहे, त्यामुळे आता काही महिलांचे अर्ज बाद होतील. आता ज्या ज्या महिलांचे अर्ज बाद होतील, कोणत्या महिला आहेत त्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. बघा तुम्ही जर पाहिलं असेल तर लाडकी बहीण योजनेत मे महिन्याचा हप्ता कधी येणार आहे असा प्रश्न अनेक महिलांना पडलाय. मे महिन्याच्या हप्त्याचा महिला आतुरतेने वाट बघताय. अनेक जणांनी अनेक तारखा सांगितलेल्या आहेत, आता आठ दिवसाची तारीख ठरलेली आहे, परंतु हा मे महिन्याचा हप्ता तुम्ही मे महिना संपत आला तरी लाडक्या बहिणीला देत नाहीयेत. मग मे महिन्याचा हप्ता तुमचा पुढच्या आठवड्यात येऊ शकतो अशी शक्यता अनेक जण वर्तवतात. काहीच म्हणणं आहे, आपण सुद्धा सांगितलंय की सोमवारपासून येऊ शकतो, शक्यता त्या ठिकाणी आहे लाडक्या बहिणीला. नाही आला तर तीस तारखेपर्यंत तुम्हाला येईल, जर नाही आला तर पुढचा प्रश्न आहे, परंतु पुढील आठवड्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होते. आता पुढील आठवडा म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, चला आठवडा संपलाय, तर त्या आधीच लाडक्या बहिणीच्या अर्जाची पुन्हा त्या ठिकाणी पडताळणी करायला सुरुवात केलेली आहे. आणि दरम्यान आता काही महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही. मग हेच महिला आहेत ज्या बाद होणार आहे. आता बाद होण्याचं कारण काय ते पण मी घेणार आहे. त्या महिला, आता अनेक महिला अशा आहेत ज्या महिलाकडे काहीच नाही, फोर व्हीलर नाही, पाच एकर जमीन नाही, जास्त इन्कम टॅक्स भरत नाही, कोणी सरकारी नोकरी लागली नाही, खाजगी नोकरी नाही, सरकारी विषयच नाही, अशा महिला ते सुद्धा काही महिलांना हप्ते नाही आले. मग नेमकं कारण काय? बघा या महिलांना नाही नाही म्हणते, काय म्हणते, मे महिन्याचे पंधराशे रुपये.
आता बघा, This woman will not get May month installment कोणत्या महिलांना नाही मिळणार? ज्या महिलांनी नियमाबाहेर जाऊन लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांचे अर्ज आता बाद केले जाणार आहे. याच सोबत अनेकांना बघा काय फ्रॉड केलेला, अनेक जणांनी फ्रॉड केलेला आहे. लाडकी बहीण योजनेत हप्ता मिळण्याचे समोर आले. काही दिवसापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली मोठी फसवणूक झाली होती. मग ही जी फसवणूक झाली होती यांना ऑलरेडी हप्ते चालू आहेत. मग अनेक फ्रॉड खाते उघडून बघा लाडक्या बहिणीच्या नावानेच खाते फोडलंय आणि योजनेचा लाभ घेतल्याची घटना सुद्धा समोर आली. तुम्ही जर पाहिलं असेल आता खूप मोठं रॉकेट निर्माण झालंय, उघडकीस आलंय की ज्यांनी लाडक्या बहिणीच्या नावावर कर्ज काढले ते सुद्धा पोलीस तपास करत आहे. त्यामुळे आता या सर्व घटनांना आळा घालण्यासाठी पुन्हा अर्जाची पडताळणी करणे हा एकमेव उपाय सरकारला वाटतोय. आणि यामधून आता जे फ्रॉड खाते आहेत त्यामध्येही पैसे जमा केले जाणार नाहीत, ज्यामुळे पुन्हा एकदा लाडक्या बहिणीवर टांगती तलवार असणार आहे. आणि अकरावा तुमचा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यात आठ दिवसामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात सोमवारपासून यायला सुरुवात होईल. जर आले नसेल आपला नंबर आहे, कॉन्टॅक्ट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. व्हॉट्सअप आपला, टेलिग्राम आहे आपला, इंस्टाग्राम आहे, सर्वांनी जॉईन करून घ्या. या लाडक्या बहिणीच्या अर्जाची तपासणी होणार नाही. आता कोणकोणती अर्ज आहेत ज्या महिलांना काळजी करायची आवश्यकताच नाहीये की पडताळणी होऊ न होऊ तुम्हाला पैसे येत राहतील. जसे आतापर्यंत आले दहा हप्ते, पुढचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात येणार आहे. बघूया कोणते आहेत तर बघा, लाडक्या बहिणी योजनेत निकषाबाहेर जाणाऱ्या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. या योजनेत केशरी रंगाचं ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे आणि पिवळ्या रंगाचं ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे अशा कार्ड धारकाची पडताळणी आता केली जाणार नाही. महत्वाचे अपडेट तुमच्याकडे आले, एक दिलासा लाडक्या बहिणीला मिळाला. आता छान वाटलं, तर छान वाटलं कोणाला, ज्या लाडक्या बहिणीकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, त्यांना एक चांगलं वाटलं. आता ठीक आहे बाबा, तुम्ही पडताळणी करा नाही तर काही करा, तुमचं जाऊ द्या तिकडे काय करायचं मरू द्या, पण आमची आता पडताळणी होणार. याचा अर्थ केशरी रंगाचं रेशन कार्ड आणि पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड या महिलांची पडताळणी होणार नाही. त्यामुळे तुम्हाला आतापर्यंत जसे पहिल्या हप्त्यापासून दहा हप्ते आले तसे हा अकरावा हप्ता सुद्धा जमा होणार. मग कोणाची पडताळणी होणार, तर अन्न व पुरवठा मंत्रालयाने कमी उत्पन्न असलेल्या नागरिकांना रेशन कार्ड दिले, त्यामुळे या अर्जाची पडताळणी होणार नाही. कारण तुम्हाला हे पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड कशामुळे दिले की तुम्ही त्या ठिकाणी कमी उत्पन्न गटात मोडतात म्हणून सरकारने तुम्हाला ती तरतूद करून ते दिलेलं आहे. त्यामुळे पुन्हा तुमची अर्थ पडताळणी करायची काही आवश्यकताच नाही. त्याच्यामुळे ज्या ज्या महिलांनी बघा लाडकी बहीण पुढच्या आठवड्यामध्ये मे महिन्याचा हप्ता येऊ शकतो आणि मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येणार असल्याचं बोललं जात आहे. अशा महिला बघा महिना संपायला फक्त दहा दिवस उरले, त्यामुळे लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. आता कोणत्या महिला आहेत ज्या भगिनी किंवा महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही, ज्याने फॉर्म भरताना उत्पन्नाचा दाखला लावलाय, ठीक आहे, अडीच लाखाच्या आतमध्ये तुम्हाला काळजी करायची गरज नाही, फक्त तुमची पडताळणी होणार आहे. त्या पडताळणीमध्ये जे फ्रॉड आहेत तेवढेच त्या ठिकाणी घेतले, तुम्ही अजिबात त्या ठिकाणी अपात्र होणार नाही, काळजी करू नका. बाकीच्या महिला सुद्धा, बाकीच्या मी आता उत्पन्न दाखला लावलाय, माझं काय होईल, मला पैसे मिळले, सगळे पैसे येतील, काळजी करू नका. अकरावा हप्ता सुद्धा तुम्हाला येणार आहे, तुमच्या खात्यामध्ये तो जमा होणार आहे. अकरावा फक्त पडताळणी होणार आहे. खरंच तुम्ही लेडीजच आहात का, महाराष्ट्राच्या रहिवासी आहात का, का कोणीतरी फ्रॉड केलेला आहे, दुसऱ्या राज्यातल्या महिलांनी फॉर्म भरलाय, किंवा तुम्ही महाराष्ट्राचे होता आता दुसऱ्या राज्यात लग्न करून गेलेला आहात, मग तुमचं उत्पन्न जास्त आहे का, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरी लागले का, ठीक आहे, इन्कम टॅक्स कोणी भरताय का, या सगळ्या गोष्टीचा आणि फोर व्हीलर आहे का, या गोष्टीची चौकशी केली जाणार आहे. त्याच्यात तर साधारणतः एक पंच्याण्णव टक्के महिला अशा आहेत की त्यांच्याकडे ह्या गोष्टी नाहीतच, त्यामुळे त्या पात्र होणार आहेत. आणि पैसे मे महिन्याचा हप्ता तुम्हाला दहा दिवसात म्हणताय आठवड्याभरामध्ये येऊन जाईल. लाडक्या बहिणीला महत्वाची गुड न्यूज आहे. हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीला पाठवा. आणि अकरावा हप्ता महिलांना ज्या मिळणार नाही काळजी करू नका, त्यांना नाही मिळणार, बाकीच्या महिलांना मिळणार आहे. पण त्यांचे सुद्धा त्या जर त्या अपात्र ठरल्या तरच त्यांना नाही मिळणार आणि त्या पात्र आहे, त्यामुळे काळजी करू नका. सगळ्या महिलांच्या खात्यात हे राहिलेले पैसे तुम्हाला जमा होतील. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्ही नवीन असताना अजून चॅनल आपल्या सबस्क्राईब नसेल केलं, पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, याच प्रकारच्या नवीन माहिती तुम्हाला मिळेल. आणि तुम्ही महिला असाल किंवा पुरुष, तुमचे जे कोणी असतील गावातले, दहावी पासवर भरती प्रक्रिया निघालेली आहे, ठीक आहे, ते पण पहा. एस टी महामंडळामध्ये सुद्धा जागा येणार आहे, त्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला दिली, तो पण व्हिडिओ बघून घ्या. जाहिरात आल्यानंतर मी तुम्हाला ती माहिती देईल. ठीक आहे, चला थांबतोय.